नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश तू वाचलास तर नशीबवान ठरशील. कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका, लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईल. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा संदेश तुझ्या प्रियजनापर्यंत नक्की पाठव, भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावा आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरा. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पाहता पुढे जाण्यापेक्षा त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा, मार्ग नक्की सापडेल. नाही सापडला तरी आहे ती परिस्थिती बदलण्या बदल होण्यासाठी मदत होईल. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होत असतं. त्यामुळं तुम्ही स्वामीवरती विश्वास ठेवा, यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे व्हा. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा, साथ द्यायला स्वामी आहेतच ना. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी साथ देतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी वाट दाखवतील. स्वामींच्या या विचाराशी तुम्ही जर सहमत असाल तर swamiaai मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू. तुझ्या अंतरात्म्यामध्ये स्वामींचा वास आहे हे तुला हरू देणार नाहीत. या कलियुगात तुला स्वामी एकटे सोडणार नाहीत. ज्या गोष्टींच्या मनात विचार चालू आहे त्यात तुला स्वामी मार्ग दाखवतील. मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा संदेश आपल्या मनातील प्रत्येक ऊर्जेला बाहेर काढण्याचं कार्य करत असतो. आपल्या मनातील असंख्य विचारांना शांत करण्याचं कार्य हा स्वामी समर्थांचा विचार करत असतो. आपण आपली जी दृष्टी आहे ती एक निष्ठेनं, एक मनाने आत्म्यावरती केंद्रित करून आपल्या आत्म्याला जे वाटतं, आपल्या मनाला जे वाटतं तेच आपण आपल्या आयुष्यामध्ये केलं पाहिजे. नेहमी आपण चांगल्या माणसाची संगत करायला हवी, चांगल्यांची साथ धरायला हवी. आपल्या जीवनामध्ये जेवढी चांगली व्यक्ती असेल तेवढी आपली प्रगती, भरभराट लवकर होईल. तुमच्या जीवनामध्ये जर वाईटांची साथ असेल, वाईटांची संगत असेल तर तुमचं आयुष्य कधीच सुखी होणार नाही. कारण की तुमचं मन सुद्धा, तुमचा आत्मा सुद्धा त्या वाईटांच्या संगतीमुळं नक्कीच वाईट होण्यास प्रवृत्त होईल, नक्कीच वाईट होण्यास प्रवृत्त होईल.
कधी कधी आपल्या आजूभोवती असणारे वाईट विचारांचे लोक जास्त असतात, त्यावेळेस आपण नक्कीच आपल्या मनातील विचारांना चांगल्या दिशेनं कार्यरत करण्याची गरज असते. एक उदाहरण मी तुम्हाला देतो. ज्यावेळेस द्राक्षाचा वेल लिंबावरती जातो, कडुलिंबावरती जातो, त्यावेळेस तो आपलं जो मूलभूत गुणधर्म आहे तो कधीच विसरत नाही. कारण की असं नाही की लिंब कडू असतो म्हणून त्याचा वेल त्यावरती गेल्यानंतर त्याचे येणारे द्राक्षे हे कडू होतात, असं होत नाही. त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मनात जर आपल्या आजूभोवतीला वाईट विचारांचे लोक असतील तर आपल्या मनाला आपण दूषित होऊ देता कामा नये, आपल्या मनाला वाईटांच्या संगतीला लागू देता कामा नये. आपला जो मूल गुणधर्म आहे संत संगतीमध्ये राहण्याचा, देवाची भक्ती करण्याचा, सत्कर्माने वागण्याचा, तो आपण कधीच विसरायला नको. स्वामी नेहमी सांगतात, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तुझ्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटांना परतवून लावण्याचे कार्य मी नक्कीच करणार आहे. मला माहीत आहे बाळा, तू माझा परमभक्त आहेस, परमभक्त आहेस, त्यामुळेच मी तुझ्यावरती येणारे प्रत्येक संकट हे मला टकरत असते, मला टकरत असते. स्वामी नेहमी सांगतात, जे निंदा करतात, जे इष्टनिंदा करतात, अशा लोकांना तू कधीच साथ देऊ नकोस. जे तुझ्या वाईटाचा विचार करत असतात, जे तुझ्या वाईटावरती चितलेले आहेत, अशा लोकांना तू कधीच जवळ करू नकोस. Shree Swami Samarth. स्वामींचे हे विचार तुम्हाला कसे वाटले? स्वामींचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? स्वामींचे तुम्ही जर परमभक्त असाल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एक सुंदर कमेंट टाका. तुम्हाला जर स्वामींविषयी काही अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच आम्हाला कमेंट रूपामध्ये शेअर करा. आम्ही त्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल ते सुद्धा आम्हाला ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही नक्की प्रयत्न करू तुमच्या आशेला खरे उतरण्याचा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ब्रह्मांड नायक Shri Swami Samarth महाराज की जय.